सलमान खानचा जीव धोक्यात, गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये घुसखोरी. सलमान खान त्याच्या प्रोफेशनल आयुष्याबरोबरच वैयक्तिक आयुष्यामध्ये देखील चर्चेत असतो. सलमान खानवर अनेक वेळा हल्ला करण्यात आल्यामुळे त्याच्या सिक्युरिटीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अशातच आता एका निनावी व्यक्तीने सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही घटना वीस मे रोजी संध्याकाळी घडली. आरोपी एका वाहनामागे लपून सोसायटीत प्रवेश करताना आढळला. जितेंद्र कुमार सिंह याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि ते या प्रकरणाचा तपास करत आहेत. तो छत्तीसगडचा रहिवासी आहे. पोलिसांनी बीएनएसच्या कलम तीनशे एकोणतीस एक अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. तेवीस वर्षीय जितेंद्र कुमार सलमान खानला भेटण्यासाठी गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये गेला होता आणि त्याने इमारतीत राहणाऱ्या एका व्यक्तीच्या गाडीमागे लपून इमारतीत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बॉडीगार्ड्सनी त्याला पकडले. त्या तरुणाने पोलीस आणि बॉडीगार्ड्सला दुर्लक्षित करून नियमांचं उल्लंघन केलेलं आहे. त्यामुळे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याला इमारतीभोवती एक संशयास्पद व्यक्ती फिरताना दिसली. तेव्हा अधिकाऱ्याने त्याला निघून जाण्यास सांगितले. तेव्हा तो संतापला आणि त्याने त्याचा मोबाईल जमिनीवर फेकून तोडला. पण प्रकरण इथेच थांबले नाही. त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी तो पुन्हा गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये मुख्य गेटवर पोहोचला आणि इमारतीतील एका रहिवाशाच्या कारचा पाठलाग करून गेटमधून आत जाण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी उपस्थित असलेले पोलीस कॉन्स्टेबल सुर्वे मेत्रे पवार आणि सुरक्षा रक्षक कमलेश मिश्रा यांनी तातडीने कारवाई करत त्याला पकडून वांद्रे पोलिसांच्या ताब्यात दिले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.